शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुचरित्र पारायणाचा पहिला दिवस आणि मी घरीच करत आहे, कारण की माझ्या लाडूला घ्यायला कोण नाही आणि समर्थाचं स्कूलचा टायमिंग आहे. ते मी कसं तर ॲडजस्ट केलं असतं मैत्रिणीकडे ते सोडून, पण लाडूला पारायणाचं पूर्ण होईपर्यंत घेणं शक्य नव्हतं. तर केंद्रामध्ये मी ताईंशी बोलले तर त्या म्हणले की ज्या टायमिंगला केंद्रामध्ये चालू असते त्याच टायमिंगला तुम्ही घरीसुद्धा करू शकता. आणि मी गेल्या वर्षीसुद्धा घरीच केलं होतं, तेव्हा तर लाडू खूप छोटा होता. ह्या वर्षी पण मी घरीच करते, पण पुढच्या वर्षी लाडूला समजेल किंवा तोपर्यंत त्याचं शाळेत जरी ॲडमिशन झालं तर मी त्याला शाळेत पाठवून केंद्रामध्ये करू शकते. तर चला म्हणलं, फक्त मनोभावे करणं गरजेचं आहे, मग ते केंद्रात असो किंवा घरी असो. आणि इतका दिवस छान गेला ना, आत्ता मी संध्याकाळी एडिट करत आहे ना, मला खूप छान वाटलं. आज मी म्हणजे असं एकदम नाराज झाली नाही, काही नाही, एकदम हॅप्पी हॅप्पी माझा आज दिवस गेला. आणि ते सगळं झालं आजच्या पारायणामुळं. मला खरंच खूप छान वाटलं, प्रसन्न, घरात पण छान वातावरण. कालची गुरुवारची पूजा, आज पारायणाचा पहिला दिवस, इतकं छान वाटलं ना, मन प्रसन्न झालं. आणि मग सगळं पारायण वगैरे सगळं केलं, नैवेद्य हे सगळं करून मग परत मी स्वयंपाक वगैरे बनवणार आहे. तर तुम्ही सुद्धा पारायण केलंय का, घरी केलंय का केंद्रामध्ये, तेही मला कमेंट करून सांगा. आणि हे तुमचे कितवं वर्ष आहे, कितवी वेळ आहे ते पण सांगू शकता. तर माझं हे दुसरं वर्ष आहे, मी गेल्या वर्षीसुद्धा केलं होतं आणि ह्या वर्षीसुद्धा मी करत आहे. आणि जमल तेवढं इथून पुढे करण्याचा सुद्धा मी प्रयत्न करणार आहे, कारण हे पारायण केल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा, वेगळाच आनंद, घरात प्रसन्नता येते, हे मी अनुभवलं आहे. आणि स्वामी सेवेचं तर सांगायचं झालं तर मला जे पाहिजे होतं, माझं लाडू जे आहे ते स्वामी सेवेत आल्यानंतरच मला भेटलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की माझ्या पहिल्या बाळात आणि दुसऱ्या बाळात जवळजवळ 6.5 वर्षाचा गॅप आहे काही कारणामुळं. पण मी स्वामी सेवेत आल्यानंतर माझे ते सगळे जे कारणं होते ते सगळे सॉल्व्ह झाले आणि मला लाडू मला भेटलेला आहे. जे माझे जवळील लोक आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की मी स्वामी सेवेत आल्यानंतरच लाडू माझ्या पदरात आलेला आहे. तर बस, पहिलं यावरती मी व्हिडिओ बनवलाच आहे, पण एक स्वामी सेवेचा मला आलेला अनुभव मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. मुलगा असो मुलगी असो असं काही माझं नव्हतं, पण मला फक्त दुसरं बाळ पाहिजे होतं आणि जे माझ्या काही हेल्थ इश्यूमुळे मला पॉसिबल नव्हतं, पण स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर ते माझं पॉसिबल झालं. मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. आणि माझं इथं मन लावून पारायणाचं चालू आहे आणि मंदिरामध्ये तिकडं पारायण चालू आहे आणि घरापासून एक 5 मिनिटाच्या अंतरावरच मंदिर आहे, केंद्र आहे, त्यामुळे मला तिथला आवाजसुद्धा येत आहे. तर दोन्ही टायमिंग एकच आहेत, केंद्रातलं पारायण आणि माझ्या पारायणाचं. फक्त मी तिथं जाऊ शकली नाही काही कारणामुळे, छोट्या छोट्या गोष्टीमुळं, पण नेक्स्ट टाईम मी नक्की प्रयत्न करेन.
लाडूले, गाडी गुई गुई फिरते. मला दाखवायचं आहे. तर बऱ्याच लोकांना माहिती आहे की मी 2019 पासून यूट्यूब करते. ए बाळा थांब ना, मी बोलते, इकडे ये की आपण बोलू. तर 2019मध्ये हे मला वाटते 450 350 रुपये असं काय, तर 500च्या आतलाच हा ट्रायपॉड आहे. आणि हा माझा पहिला ट्रायपॉड आहे जो की आज तुटला. मी नवीन घेतला आहे, पण हा ना हे बघा तुकडाच पडला याचा, याला काहीच करता येत नाही आता. हे बघा इथून तुटलंय, जिथं ही मेन स्क्रू आहे ना तिथून तुटले. 2019मध्ये जे की आपलं पहिलं चॅनल होतं सुधास किचन मराठी, तर त्यावर माझ्या 250 रेसिपी होत्या आणि 1082 माझे सबस्क्रायबर होते. आणि ते चॅनल 10 ऑगस्ट 2019मध्ये मी काढलं होतं आणि ते डिलीट केलं मी मार्च महिन्यामध्ये. माझ्या भावाच्या लग्नावरून आले मार्चमध्ये आणि फेब्रुवारीमध्ये आले आणि मार्चमध्ये मी ते चॅनल डिलीट केलं. आणि तेव्हापासूनच्या पण माझ्या काही यूट्यूबवाल्या फ्रेंड आहेत जे की मला ओळखतात. आणि जवळजवळ ह्या 7वं वर्ष चालू आहे मला सोशल मीडियावरती, यूट्यूब, इंस्टाग्रामवर मी उशिरा आले, फेसबुकवर तर सगळ्यात उशिरा आले. मी सगळ्यात अगोदर यूट्यूब चालू केलेलं. हे बघा सगळं तिंगण तयार झालं, तुटले. तर हे माझं पहिलं वहिलं ट्रायपॉड आहे जे की मला आहोने घेऊन दिलं होतं. पहिल्या चॅनलपासून आणि पहिल्या व्हिडिओपासून मला आहोंचा सपोर्ट आहे. पण मी चॅनल चालू केलं तर अगोदर मी चॅनल चालू केलं आणि मग त्यांना सांगितलं की मी असं असं चॅनल चालू केले, कर, तुला आवडते तर कर. आणि आज बी ते म्हणतात लोकांकडे लक्ष देऊ नको, तुला आवडते तर तू कर.
काय पाहिजे?
तुटलं लिवाला, माझं पहिलं ट्रायपॉड तुटलं.
घालून देऊ मी? मी घालून देऊ?
म्हणजे काय झालं, माझं जे आता नवीन घेतलेलं ट्रायपॉड आहे ते गावाकडे राहिलं, दिवाळीत नेलेलं मी तिकडंच राहिले, म्हणून मी हे काढलं आणि ह्याला लावायला उशीर, अर्धा एक तास काम केलं ह्याने, कलटी मारली.
मम्मी ही मम्मी ही.
पण मी याला सांभाळून ठेवणार आहे. हे माझं पहिलं ट्रायपॉड आहे. लाडू, गाडी पडली म्हणून तू बी पडला? गाडी आराम करते का? तू बी आराम कर. तू आराम केल्यावर पसारा कोण करायचं? तू आराम केला तर पसारा कोण करणार? उठून कर, आराम करून मग चांगली एनर्जी येते पसारा करायला. ओके. शाळेत गेला की नुसता पसारा, दादा शाळेतून आलं की नुसते भांडणं, रडारडी. हा सरळ करा. सकाळी लवकर उठून सगळे घरातली कामं केली, पारायण केलं, इतकं छान वाटतंय. माझ्या चेहऱ्यावरही तुम्हाला समजत असेल की एकदम असं स्वतःला फ्रेश फील करते मी.
तर आता झालेला आहे ट्युशनचं टायमिंग, 5:15 झालेत. आम्ही आता निघतो ट्युशनसाठी. तर दोघांचंही आवरलं. काय खाल्लं? दोघांनाही एक एक चॉकलेट दिलं. आणि चला लाडू, हाय लाडून रडून रडून दादाचं टी शर्ट घातलंय. प्रचाराचा चालू आहे, एक सेकंद सुद्धा बंद नाही. एक गाडी गेली की दुसरी गाडी इथे. डोकं आउट केलंय, आउट दिवस रात्र. दोघं पण खेळा. तिला शांकी, तिला बसवून फिरव, डबल शीट.
ती पोरगी म्हटलं मारवाड्याची.
पहिला हात पाय तर धुव, खेळून आलेला. चला पहिला हात पाय तोंड धुवा आणि मग देते काढून मी. उठ, तसं नाही म्हणायचं नाही, उठा चला. एक दादाला दे ना, एक दादाला दे ना. किती आगाऊपणा करशील बर? आ दादा माया करते, प्रेम करते आणि तो आगाऊपणा करतोय. दादाला दे आपलं, दे गे बाई. ते दोन तोंडात घातलं पण दिलं नाही. दोन आहे तर एवढं परेशान केलं, लोक तीन तीन चार चार कसे सांभाळत असतील? आहेत पण इतकं परेशान केलं तर लोक तीन तीन चार चार कसे सांभाळत असतील, देव जाणे रे बाबा. काय झालं दादा? काय झालं दादा? इकडं इकडं माझ्याकडे. तुझं माझं जमाना आणि तुझ्याशिवाय करमना. आणि समोर तू एकटा होता तेव्हा मला खेळायला कोणच नाही, मला बेबी पाहिजे खेळायला. तुझ्यासाठी हा बेबी झालाय माहितीये का? बेबीला रडवतोय सारखा.
आपलं छोटं बाळ आहे, समजून घ्यावं. हां, दिवसभर एकटं घरात बोर होऊन जातंय. दादाची वाट बघते, खिडकीतून सारखं लिकरू बघते दादा आला का म्हणून. रडवतोय माझ्या पिलीला. पिली पण लय आगाव आहे, त्याला लय त्रास देते, पण मला गोड बोलावं लागते दोघाला पण. हो.
नाही तर भांडण चालू होतं.
संध्याकाळच्या जेवणामध्ये शेवायचं उपीट बनवलंय समर्थ आणि सम्राटसाठी. ए लाडूले, चल खाऊन घे.
नाही, मी खाल्ले. मस्त.
याचे तर मला नुसते नाटकं ऐकावं बी लागतंय आणि गपचूप बसावं पण लागतंय.
मम्मी, ही काय आहे?
मॉन्स्टर, रेड मॉन्स्टर, ती पर्पल पर्पल मॉन्स्टर.
ही काय आहे?
ये दादू की मॉन्स्टर, ए लाडूली की मॉन्स्टर.
ही दादाचा?
माझी लाडूली ग लय आगाव आहे ग, लय आगाव आहे.
मम्मी, ही दादाचा?
हा, मला याचं मेन टेन्शन काय ते माहिती काय? ही समर्थला काही जमू देत नाही. मला मेन प्रॉब्लेम ती आहे. आता जमू देत नाही, पुढे चालून तर काय व्हायचं?
मम्मी, ही बंद.
हे भगवान.
मम्मी, ही बंद.
दादाच्या मॉन्स्टरचं चाक निघालाय ना, बाजूला राहू दे. तुझे तुझे मॉन्स्टर खेळ. दादाची काहीतरी ऍक्टिव्हिटी चालू आहे आणि बाहेर धनुष्यबाण धनुष्यबाण चालू आहे. शुभ रात्री. आता वाजलेली आहेत 8:15. तर मी आता व्हिडिओ एडिट करते. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.